कालच्या पावसात तिन्ही लाईनच्या खोळंब्यानंतर लोकल आज पुन्हा धावू लागल्या, पण गाड्या उशिरानं असल्यामुळे प्रवाशांचे हाल सुरूच. रेल्वे स्थानकांवर प्रचंड गर्दी. मुंबईसह उपनगराला पुढील काही तास पावसाचा इशारा. मुंबई आणि कोकणात मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा. Pune, Raigad, रत्नागिरी, Thane जिल्ह्याला सुद्धा पावसाचा इशारा. मुंबईतील शाळांसंदर्भात संभ्रम. मुंबईच्या शाळांना अद्याप सुट्टी जाहीर नाही. मुंबई महापालिकेच्या नावानं खोटं ट्विट व्हायरल. महापालिकेनं दिलं स्पष्टीकरण. नवी मुंबई, Thane, Palghar, Raigad, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पनवेलमधल्या शाळांना आज सुट्टी. सांगलीतील चार तालुक्यातील आणि सातारा जिल्ह्यातील शाळांना आज सुट्टी. बंद पडलेल्या मोनोरेलमधून तब्बल दोन तासांनंतर प्रवाशांची सुटका. एसी बंद असल्यानं प्रवाशांनी फोडल्या काचा. घटनेची चौकशी करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. पुण्यातील एकतानगरमध्ये पुन्हा सोसायट्यांमध्ये पाणी शिरलं. नागरिकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर सुरू. पाणी अडवण्यासाठी आधुनिक बॅरिगेटिंग सुद्धा लावलं. सलग पावसानं महाराष्ट्र हैराण. पुढील दोन दिवसही पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता. खबरदारी घेण्याचं हवामान खात्याचं आवाहन. कोयना धरणातून विसर्ग वाढवल्यामुळे कृष्णा नदीत पूरस्थिती. पाणी पातळी चाळीस फुटांवर पोहोचण्याची शक्यता. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. कोल्हापुरातल्या पंचगंगा नदीनं इशारा पातळी गाठली. सध्याची पाण्याची पातळी एकोणचाळीस पूर्णांक तीन फूट. धोका पातळी ओलांडायला चार फूट बाकी. मुंबईला पाणी पुरवठा करणारी सातही धरणं भरली. सर्व क्षेत्रातील पाणीसाठा हा ब्याण्णव पूर्णांक बेचाळीस टक्क्यांवर. विहार सरोवर आणि तुळशी धरण शंभर टक्के भरलं. आठवडाभर पावसाचा जोर कायम असल्यानं कोकणातील नद्याही इशारा पातळीवर. अनेक गावात पाणी शिरलं. ऐन गणपतीच्या तोंडावर कोकणकरांची तारांबळ. वसई विरार शहर तब्बल पाच दिवसापासून पाण्यात. साचलेल्या पाण्यात बांबूच्या साहाय्यानं बॅरिगेटिंग. वसई विरारमधील अनेक भागांचा वीज पुरवठा खंडित. पिंपरी चिंचवडच्या विविध भागातील दोन हजार नागरिकांचं स्थलांतर. पवना, इंद्रायणी आणि मुळा नदी पात्राजवळील नागरिकांना सुरक्षित जागी हलवलं. संजय गांधीनगर, लक्ष्मीनगर परिसर पाण्याखाली. बदलापुरातून वाहणाऱ्या उल्हास नदीला पूर. उल्हास नदीनं धोक्याची पातळी ओलांडली. नदीवरील उड्डाण पुलाला लागलं पाणी. उड्डाणपूल वाहतुकीसाठी बंद.
पूरस्थितीचा मराठवाड्याला तडाखा. सर्वाधिक फटका Nanded जिल्ह्याला. घरात पाणी, पिकं खरडून गेली, शेतकऱ्यांच्या डोळ्यात सुद्धा पाणी. Nanded च्या हदगाव तालुक्यात पैनगंगा नदीला पूर. पुरात जीव धोक्यात घालून शेतकऱ्यांचा प्रवास. शेतात जाण्यासाठी शेतकऱ्यांचा पुरातून प्रवास. बेस्ट सोसायटीच्या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधू आणि भाजपला मोठा धक्का. शशांक राव यांच्या पॅनलचा दणदणीत विजय. राव यांच्या पॅनलनं चौदा जागांवर मारली बाजी. राज्य सरकारकडून बेचाळीस हजार आठशे ब्याण्णव कोटी रुपयांच्या गुंतवणुकीच्या सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या. मुंबईसह Pune, विदर्भ आणि मराठवाड्याला मोठा लाभ. पंचवीस हजार आठशे ब्याण्णव रोजगारांची निर्मिती होणार. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न. जनता दरबारावेळी हल्ल्याचा प्रयत्न. पोलिसांकडून प्रकरणाचा तपास सुरू. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज लोकसभेत तीन विधेयकं मांडणार. महत्त्वाच्या पदावर असणाऱ्या व्यक्तींना पदावरून हटवण्यासंदर्भात विधेयकं. गंभीर गुन्ह्यात अटक झाल्यास पद जाणार. एनडीएचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार सी पी राधाकृष्णन आज मोदींच्या उपस्थितीमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करणार. इंडिया आघाडीचे रेड्डी आणि राधाकृष्णन यांच्यामध्ये लढत होणार. टी ट्वेंटी आशिया चषकासाठी भारताचा संघ जाहीर. सूर्यकुमार यादव कॅप्टन तर शुभमन गिल उपकर्णधार. श्रेयस अय्यरला संधी नाहीच. चौदा सप्टेंबरला भारत विरुद्ध पाकिस्तान मुकाबला.